श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की इंदनुपती छत्रपती चौर्ण शाहू महाराज की नमो पदे हर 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 पडा नावा एक एक वतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की हिंदू नृपती श्री तोले शाहू महाराज की जय ध्वनी खाली बसायचं फोटो काढायचे बर गणेश साताऱ्याच नाव जीवन करा

रायगड व रायगड मानगाव गंगोलीवरून निघालेली छत्रपती थोरले शा, शाहू महाराज यांची जन्मभूमी तिथून निघालेली पालखी सातारा शहर जे सातारा शहर ह्या छत्रपती शाहू महाराजांनी वसवलं त्या शहराचे जनक करते करविते यांची पालखी आज आपल्या इथं आली आणि त्या पालखीचं स्वागत करण्याचं संधी समीर शेख साहेबांना आपण बोलवलं होतं त्यांना वेळ न मिळाल्यामुळे त्यांची टीम इथं आली आणि त्यांनी पालखीचं स्वागत केलं आणि ते स्वागत केल्याबद्दल सातारा शहराच्या वतीने शेख साहेबांचं व त्यांच्याबरोबरच्या टीमचं मी सातारा शहराच्या वतीने स्वागत करतो आणि धैर्याईने साताराचा आपला जातला मान उंचवलं की तिनं शिखर पार केलं एवढंच न करता या यापेक्षाही तिच्याकडून जास्त शिखर पार करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द आज या ठिकाणी आदरणीय शाहू महाराज त्यांचं पालखी आगमन सोहळा शिवतीर सातारा कोवनाकाम या ठिकाणी आगमन झालेलं आहे हा पालखी सोहळा गंगवली मानगाव बरोबर या ठिकाणाहून या ठिकाणी या ठिकाणी आगमन झालेलं आहे त्याबद्दल पाल या पालखी सोहळ्याच्या जे आयोजक आहेत त्या सर्वांनी आम्हाला या ठिकाणी त्यांचे स्वागत करण्याची संधी दिली त्याबद्दल मान्य पोलीस अधीक्षक कार्यालय त्यांच्या वतीनं मी सर्वांचा आभार मानतो त्याचबरोबर या ठिकाणी शिवतीर्थ आता या ठिकाणी शिवकन्या दर्या कुलकर्णी या कन्यांनी सातारच्या कन्याने कव्हरेजचा सा बेस सर करण्याचं खूप मोठी मोलाची कामगिरी केलेली आहे ज्यामुळे संपूर्ण सातारावासियांना एक अभिमानास्पद कामगिरी आहे आणि तिच्यापासून प्रेरणा पण घेणार आहे अतिशय लहान वयामध्ये तिने खूप चांगली कामगिरी केलेली आहे तिचं निश्चितच आपल्या सर्वांना सातारवासियांना अभिमान आहे मी परत एकदा या पालखी सोहळ्याचे जे आयोजक आहेत त्या सर्वांचं आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्यांनी पालखीचं स्वागत करण्याची आम्हाला आम्हाला संधी संधी दिली दिली त्याचबरोबर सत्कार करण्याची ठिकाणी त्याबद्दल मी आभार मला त्यामुळे जय जाऊ जय शिवराय जय शंभूराजे जय शाहू महाराज आज आपण या साताऱ्या भूमीमध्ये यास राजधानी से जनक, या राजधानी साताराचे जनक शंभुपुत्र छत्रपती थोरले शाहू महाराज यांचा जन्मोत्सव आहे अठरा मे सोळाशे ब्याऐंशीला ला माणगाव तालुक्यातील गांगवली या ठिकाणी शंभुपुत्र शाहू महाराज यांचा जन्म झाला आणि शाहू महाराजांचा इतिहास म्हणजे अखंड हिंदुस्थानावर त्यांनी जो बेचाळीस वर्षांचा राज्यकारभार केलाय तो राज्यकारभार आणि त्यांचा जो इतिहास आहे तो पुढे येण्यासाठी म्हणजे आपला इतिहास छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज इथपर्यंतच येऊन थांबलेला आहे परंतु त्यापुढे काय झालं तर या राजधानी साताराचे जनक ही राजधानी ज्यांनी वसवली मराठ्यांची राजधानी सातारा असं सा का म्हणून म्हटलं जातं तर शंभूपुत्र शाहू महाराज यांचा इतिहास कुठेतरी पुढे यावा यासाठी आम्ही गेले दोन वर्ष झाले शाहू महाराजांचा पालखी सोहळा त्यांचा जन्मगाव गांगवली जे रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात आहे तिथून ते राजधानी सातारा म्हणजे जन्मभूमी ते, जन्म ते कर्मभूमी असा भव्य दिव्य पालखी सोहळा आयोजित करतो की या दरम्यान शाहू महाराजांचा इतिहास कुठेतरी पुढे यावा शाहू महाराज आम्हाला जगाला कळायला हवे आणि म्हणूनच याही वर्षी तोच पालखी सोहळा त्याच उत्साहात त्या, सा त्या जल्लोषात साजरा होतो आहे आणि या निमित्तानं आम्ही काल गांगवलीला शाहू महाराजांचा जन्मोत्सव पाळणा तसेच व्याख्यान या यामार्फत साजरा केला आणि आज आम्ही सकाळी जंगम यांच्या हस्ते आम्ही शाहूंच्या मूर्तीला अभिषेक करून महाड पोलादपूर कापडे मेढा यामार्फत आम्ही या राजधानी साताऱ्यामध्ये आज ते दाखल झालो आणि आता हीच पालखी पुढे जाऊन स्थळावर भेट देणार